नमस्कार, मी दीपक पत्रे, माय सिटी न्यूजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहूया आपल्या शहरातील ठळक घडामोडी. लोकसभेचे विरोधी पक्षनेते काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी लोकसभेत जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा मांडल्याने भाजपाचे खासदार अनुराग ठाकूर यांनी खासदार राहुल गांधींची जात विचारून त्यांचा अपमान केला. खासदार अनुराग ठाकूर यांचे वक्तव्याच्या निषेधार्थ ब्रह्मपुरी येथील शिवाजी महाराज चौकात महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या सूचनेनुसार युवक काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस शिवानी वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपा खासदार अनुराग ठाकूर यांच्या प्रतिकात्मक फोटोवर शाईफेक करून जोड मारो आंदोलन करण्यात आले.
संसदेत अनुराग ठाकूरनी ज्या राहुल गांधीजी यांची जात विचारून संसदेत आता अपमान केलेलाच आहे, पण हा अपमान कशासाठी केला? कारण की राहुल गांधीजींनी जात निहाय जनगणना झाली पाहिजे यासाठी यासाठी प्रचार करून राहिले, म्हणून त्यांचा त्यांचा अपमान करून त्यांना शिवे घालून त्यांचा अपमान कशा प्रकारे करायचा म्हणून त्यांची जात विचारल्या गेली. म्हणजे जो जो व्यक्ती आज जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि बहुजनांना त्यांना हक्क मिळाला पाहिजे, त्यांचा हक्क मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न करेल, त्याला ही सरकार त्यांची जात विचारून त्यांना शिवेगाळी करून त्यांना दाबायचा प्रयत्न करते. यावरून समजून येते या सरकारची जातनिहाय जनगणना करायची इच्छा नाही, पूर्ण प्रकारे संविधानाला संपवायची इच्छा आहे, आरक्षणाला संपवायची इच्छा आहे आणि मनुवादी विचार, मनुस्मृती याला संविधान म्हणून काम करायची या सरकारची, मोदी सरकारची इच्छा आहे. आणि अनुराग ठाकूरचा यासाठीच आम्ही आज तिथे निषेध करून राहिलेलो आहे. अशा मनुवादी खासदाराला लवकरात लवकरात निलंबित करण्यात यावे ही आमची मागणी आहे. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनुवादी सरकार अनुराग ठाकूर.
ब्रह्मपुरी परिसरातील कुर्जावाड येथील सार्वजनिक हनुमान देवस्थान व विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवस्थानाजवळील तलाव सततच्या पावसामुळे तुडुंब भरला आहे. या तलावाच्या पाळीची माती सततच्या पावसामुळे वाहून गेल्यामुळे काही ठिकाणी तलावाची पाळ धोकादायक स्थितीमध्ये दिसून येत आहे. सध्या पावसाचा जोर कायम असल्यामुळे तलावाची पाळ फुटली तर अनेक शेतकऱ्यांचे शेतीचे नुकसान होण्याची शक्यता लक्षात घेता धोकादायक स्थितीमध्ये असलेले पाळीवर मातीकाम करून दुरुस्ती करण्याची मागणी किशोर बावनकुळे व नागरिकांनी केली आहे. ब्रह्मपुरी वडसा रोडवरील भूतीनाला लगत असलेल्या स्मशानभूमीकडे जाणारा कच्चा रस्ता असून त्यात बरेच खड्डे पडलेले आहेत. रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाच्या फांद्या या रस्त्यावर वाकलेल्या असून मृतदेहाच्या अंतिम संस्कारासाठी जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. या स्मशानभूमीत दोन शेड आहेत. एका शेडचे कॉलम जमिनीपासून पाच फुटापर्यंत जीर्णावस्थेत आहेत. स्मरणावरील आगीमुळे कॉलमचे प्लास्टर पूर्णपणे निघाले असून सळाकी जीर्ण झालेले दिसत आहेत. नगर परिषद प्रशासनाने या गोष्टीकडे वेळीच लक्ष देऊन उपाययोजना करावी अशी मागणी पुष्पांकर श्रीहरी बांगरे ब्रह्मपुरी यांच्यासह ब्रह्मपुरी वासियांकडून केली जात आहे. I T I college Brahmapuri येथील प्राध्यापक श्री दिलीप कुथे सर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त सावित्रीबाई फुले विद्यालय ब्रह्मपुरीच्या विद्यार्थ्यांना यू पी एस सी परीक्षेचा संच तसेच त्या शाळेतील दहा गुणवंत विद्यार्थ्यांना रोख रक्कम देऊन साजरा केला. यावेळी प्राध्यापक दिलीप कुथे, सौ हिराताई कुथे, मुनिराज कुथे उपस्थित होते. उन्हाळ्यात झाडांची सावली सर्वांना मिळावी व नेहमी सर्वांना ऑक्सिजन मिळत राहावे या उद्देशाने मागील दहा वर्षापासून स्वतःच्या वाढदिवसाला विविध प्रजातीच्या झाडांचे वृक्षारोपण करण्याचा संकल्प करत वाढदिवस साजरा करणारे ब्रह्मपुरी शहरातील युवा समाजसेवक उदयकुमार पगाळे यांनी जलतरण तलाव ब्रह्मपुरीच्या परिसरात करंजी, कडुलिंब, गुलमोहर, जांभूळ अशा विविध प्रजातीच्या झाडांचे वृक्षारोपण केले. यावेळेस अमर गाडगे, पूनम कुथे, विघ्नेश्वर विधाते, बळीराम गायकवाड, मयूर नागतोडे, सौरभ सूर्यवंशी, निहाल ढोरे, अमीर सिंग धुरानी इत्यादी मित्र परिवार उपस्थित होते. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा तुलानमाल येथे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक कुंभारे सर, मार्गदर्शक जगदीश मेहर, प्रमुख अतिथी नागुसे sir, Chandrashekhar Chaudhari, Bokade sir, Yawalkar madam उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन सुहानी आडे, महेश्वरी हनवत यांनी केले. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडीकरता पाहत रहा my city news official news channel. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.